सगळ्यांना जय श्री श्याम. तर चला तर मैत्रिणींनो, आज मी बनवत आहे सुक्या बोंबिलाची चटणी. तर तुम्ही बघू शकता, इथे मी कांदे घेतले आहेत, टमाटे घेतले आहेत आणि हिरवी कोथिंबीर घेतली आहे. आपल्याला हे सगळं कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं कट करून घेतलं आहे. सुके बोंबील आहे, त्याला आपल्याला चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि बघा, आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे आणि याला चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर कांदे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला खूप छान अशी ही भाजी चटणी लागते बोंबिलाची. तर तुम्ही बनवून बघाच एकदा. आपल्याला 2 ते 2.5 चमचे तेल टाकायचं आहे यामध्ये आणि चांगलं परतून घ्यायचं आहे लाल लाल कलर येईपर्यंत. तर तुम्ही बघू शकता इथे बघा, कलर मस्त थोडा चेंज झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टमाटे टाकायचे आहेत, ते पण चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि टमाटे शिजण्याकरता वरतून मीठ टाकायचं आहे आणि त्याला पण व्यवस्थित असं एकजीव परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी मी घेतले आहेत शेंगदाण्याचा कूट थोडा आणि मसाला 1 चमचा आणि 2 ते 2.5 चम्मच लाल मिरची पावडर आणि बाजरीचं पीठ घेतलं आहे मैत्रिणींनो 2 चम्मच आणि हळद. हे सगळं मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून एकजीव करून घ्यायचं आहे. एवढी भन्नाट लागते ना ही चटणी खूप, जिथं तुम्ही एक भाकर खाता तिथं दोन खाताल. बघा, हे बोंबील मी धुवून ठेवले होते तर ते टाकले आहेत. आता थोडे भिजून नरम पडले आहेत. तर व्यवस्थित आपल्याला पाणी वगैरे घालून मिक्स करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. एवढी झणझणीत अशी चटणी लागते ना, तुम्ही एक भाकर खाणार तिथं दोन आरामशीर खाऊन जाताल. तर जाता जाता प्लीज लाईक सबस्क्राईब करा.